नमस्कार, सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सर्वांनाच आवडणारा बटाटा वडा बनवतोय. तर हा वडा बघा तुम्ही, अजिबात तेलकट होत नाही, अतिशय सोपी रेसिपी आहे. भरपूर टिप्स सकट तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं आपण वडा बनवण्यासाठी अर्धा किलो बटाटे चांगले उकडून घेतलेत. बटाटे अशा प्रकारे कट करून उकडून घ्यायचे बटाटे. आणि बटाटे ना उकडून झाल्यानंतर अजिबात थंड पाण्यामध्ये टाकायचे नाहीत, गरम पाण्यामधून काढून ना असे वेगळे करून घ्यायचे आणि थोडंसं कोमट झालं हाताला सोसवेल इतपत की बटाटे सोलून घ्यायचे. पाणी टाकल्यामुळं ना थंड त्याच्यामध्ये तर बटाट्याची जी गोळी बनवतो ना आपण, बटाटा वडा बनवतो ना, ती अजिबात चांगली होत नाही, अतिशय पचपचीत होते, व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळं बटाट्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. असे बटाटे सोलून छान स्मॅश करून घ्यायचेत आपल्याला. याच्यासाठी छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे, हिरवी मिरची, आलं आणि लसणाचं. तर हिरवी मिरची तुम्ही आवडीनुसार थोडीशी वाढवली ना तरीसुद्धा चालू शकेल. तर इथं आपण ठेचा बनवून घेतला आहे आणि जो स्मॅश केलेला बटाटा आहे ना त्याच्यामध्ये एक दीड चमचा इथं मी धनेपूड टाकून घेतले. धनेपूडची चव जी आहे ना खूप छान लागते बटाटा वड्यामध्ये. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतले मी. तिखट तुम्ही आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त करू शकता. त्यामध्येच आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता इथं बघा मी छोटंसं फोडणी पात्र घेतलं, त्याच्यामध्ये फक्त दोन चमचे तेल टाकून घ्यायचं, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायचे, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आहे आणि जो आपण ठेचा बनवून घेतला होता ना तो टाकून फक्त तेलामध्ये मस्त परतून घ्यायचा आहे अशा प्रकारे. ठेचा ना कधीही जास्त वेळ परतायचा नाही, फक्त असं तेलामध्ये फक्त गरम करून घ्यायचा, म्हणजे त्याची चव जी आहे ना खूप मस्त लागते बटाटा वड्यामध्ये. जास्त वेळ जर परतून घेतलं ना गॅसवरती त्याची चव वेगळीच लागते. त्यामुळे अशा प्रकारेच फोडणी करून टाका तुम्ही सुद्धा, तुमचासुद्धा वडा अतिशय भारी बनवून तयार होईल. तर आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वडे बनवून घेऊ शकता, लहान किंवा मोठ्या आकारामध्ये. इथं आपण छोट्या आकारामध्ये गोल गोल असे वडे बनवून घेणार आहोत, तुम्ही चपटेसुद्धा वडे बनवून घेऊ शकता. तर इथं आपण थोड्याशा गोळ्या बनवून घेतल्या. आता याच्यासाठी आपल्याला ना बेसनाचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथं मी एक दोन कप बेसन बेसन पीठ घेतलं आहे.
आता बेसन पीठ ना चाळून घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये गाठी गुठळ्या असतील तर कमी होतात, ते मी अगोदर चाळून ठेवलेलं होतं. त्यामध्ये अर्धा चमचा इथं ओवा टाकून घ्यायचा. ओवा थोडासा हातावरती चोळून टाकायचा म्हणजे फ्लेवर चांगला उतरतो त्याच्यामध्ये. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं इथं आणि हे फक्त पाव चमचा आपला सोडा टाकून घ्यायचा आहे, बेकिंग सोडा. याच्यापेक्षा ना सोडा अजिबात जास्त टाकू नका. जास्त जर सोडा झाला ना तर वडे जे आहेत ना तेल भरपूर पितात, त्याच्यामुळं सोडा फक्त पाव चमचाच टाकून घ्यायचा आणि बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्या. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपण बॅटर बनवून घेणार आहोत. एकदम जास्त पाणी कधीच टाकायचं नाही बेसन पीठ असं मिक्स करताना कुठल्याही बॅटरसाठी. थोडं थोडं पाणी टाकलं ना तर बॅटर मस्त स्मूथ बनवून तयार होतं, गुठळ्या अजिबात होत नाहीत. आणि या जागी तुम्ही एकदम पाणी ओतलं ना तर गुठळ्या भरपूर होऊन बसतात. तर अशा प्रकारचं आपल्याला पीठ बनवून पाहिजे, जास्त पातळसर पण नको आणि जास्त घट्ट पण नको. व्यवस्थित आपला इथं बघा गोळी व्यवस्थित अशी कोट झाली पाहिजे वड्याची, एवढाच आपल्याला घट्टसर बनवून पाहिजे. बघू शकता तुम्ही, जर पीठ घट्ट झालं ना तर व्यवस्थित वडे चांगले लागत नाहीत खायला, दाटसर लागतात वर वरचं आवरण, त्याच्यामुळे अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मोठ्या आचेवरतीच वडे तळून घ्यायचेत. इथं बघा सुरुवातीला मी तीनच वडे टाकून घेतलेत. अशा प्रकारे मिक्स करत आपल्याला वडे तळून घ्यायचेत, एका जागी ठेवायचं नाही. तर इथं बघा मस्त असं कलरवरती आपण वडे तळून घेतलेत. आता दुसरे सुद्धा बॅच मी बघा अशा प्रकारे टाकून घेणार आहेत. हे सुद्धा आपण मोठ्या गॅसवरतीच करून घ्यायचं आहे, स्लो गॅस अजिबात करू नका. त्यामुळे काय होतं ना वडे जास्त तेल पितात, त्यामुळे कधीही वडे तळताना मोठ्या गॅसवरतीच वडे तळून घ्यायचे आपल्याला. आणि एक चार ते पाच वडे फक्त टाकून घ्यायचे. अशा प्रकारे स्टर करत आपल्याला मस्त असे वडे तळून घ्यायचे. तर मस्त तळले जातात आपले वडे, बघू शकता तुम्ही. अगदी कमी वेळामध्येच वडे तळून होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही याला. इथं आपले मस्त असे वडे तळून झाले, छान असा मस्त कलर आलाय वड्यांना, बघू शकता तुम्ही. आता हे वडे आपले पूर्ण अशाच प्रकारे आपण सोडून तळून घेणार आहोत. तर वडा बघा आपला अजिबात सुद्धा तेलकट झालेला नाहीये. तुम्ही सुद्धा ना अशा प्रकारेच वडे बनवून बघा, खूप मस्त होतात चवीला. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.